आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
आज सोलापूर शहरामध्ये बेरोजगारीची समस्या मोठी झालेली आहे. त्या बेरोजगारीवर तोडगा काढायच्या दृष्टिकोनातून सोलापूर शहरामध्ये शिखर पहारीया फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही भव्य असा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. त्या रोजगार मेळाव्यासाठी महाराष्ट्रातून, देशातून शंभर नामांकित कंपन्या इथं आलेल्या आहेत. ज्याचं शिक्षण झालेलं नाही आहे, ज्याचं उच्च शिक्षण झालेलं आहे, अशा खालच्या थरातील उच्च शिक्षण घेतलेल्यापर्यंत लोकांसाठी हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आठ ते दहा हजार विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन आमच्या इथं झालेलं आहे. हा मेळावा पूर्णपणे निशुल्क आहे, कोणत्याही प्रकारचे चार्जेस आम्ही घेतलेले नाही आहेत. शिखर पहारीया फाउंडेशनचा हा एकच उद्देश आहे की सोलापूर शहरातल्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्यांना इथे रोजगार मिळाला पाहिजे, त्यांचं कुटुंब चाललं पाहिजे. हा प्रामाणिक उद्देश ठेवून या मेळाव्याचं आम्ही यावर्षी आयोजन केलेलं आहे व येणाऱ्या काळातसुद्धा अशाच पद्धतीचे मेळावे शिखर पहारीया फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित केले जातील, जेणेकरून बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावं. चारशे ते पाचशे विद्यार्थ्यांना आम्ही डायरेक्ट अपॉइंटमेंट लेटर इथं आज देण्याची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून पाचशे विद्यार्थ्यांना प्लेसमेंट मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर री इंटरव्ह्यूमध्ये एक हजार ते दीड हजार विद्यार्थ्यांना आपण ऑफर लेटर शंभर टक्के देऊ याची खात्री आहे, कारण आपला ॲव्हरेजच आहे. आपण जिथे आधी मेळावे घेतले तिथं मिनिमम हजार ते दोन हजार लोकांना नोकरी लागतेच. हे सोलापूर शहर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील शहरातील विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आम्ही आवाहन केलं होतं. त्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून साधारणतः आठ ते दहा हजार रजिस्ट्रेशन झालेले आहेत, वॉकिंग्स वेगळे आहेत. अशाप्रमाणे मोठ्या प्रमाणात या मेळाव्याला प्रतिसाद मिळतो आहे.